हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Scope. स्कोपचा मराठीत अर्थ व्याप्ती, विस्तार, संधी, वाव, मोकळीक, कृतिकक्षा किंवा कार्यक्षेत्र होत आहे. स्कोपला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, My job offers very little scope for promotion. दुसरा वाक्य आहे, The extra money will give us the scope to increase our facilities. तिसरा वाक्य आहे, There is still plenty of scope for improvement. चौथा वाक्य आहे, This subject is outside the scope of our inquiry.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.